विद्येचं माहेरघर असलेलं पुणे आता गुन्हेगारीचं आगार झालेलं आहे. सध्या सगळीकडे चर्चा आहे ती पुण्यातील स्वारगेट बस स्थानकातील 25 फेब्रुवारीच्या पहाटे घडलेल्या अत्याचाराची. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात एका शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर चक्क बलात्कार झाला. एवढंच नाही तर आरोपी दत्ता गाडे हा फरार होता. पण अखेर 3 दिवसांपासून गुंगारा देणाऱ्या आरोपी दत्ता गाडे याला पकडण्यात पोलिसांना यश आलं. पोलिसांनी शिरूर तालुक्यातील गुनाट गावच्या उसाच्या चारीतून आरोपी दत्ता गाडे याच्या मुसक्या आवळल्या. एखाद्या चित्रपटालाही लाजवेल असा आरोपी दत्ता गाडे याचा अटकेचा थरार बघायला मिळाला. मध्यरात्री 1:30 वाजता दत्ता गाडे याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्याला पकडेपर्यंत 70 तासात नेमकं काय काय घडलं, तो घटनाक्रम कसा होता पाहूया. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi9. Pune पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी जंगजंग पछाडलं होतं. पोलिसांना सुरुवातीला सीसीटीव्हीच्या सहाय्याने आरोपीची ओळख पटली. त्यानंतर आरोपीचा शोध घेण्यात येत होता, पण आरोपी काही केल्या हाताला लागत नव्हता. तरुणीवर बलात्कार केल्यानंतर गाडे हा आपल्या गुनाट या गावी आला. महाशिवरात्र असल्याने तो तिथल्या कीर्तन कार्यक्रमात देखील सहभागी झाला. मात्र माध्यमांवर त्याचा फोटो आल्यानंतर तो तिथून फरार झाला. गावकऱ्यांनी त्याला गावात आल्याचं पाहिलं होतं. त्यानुसार पोलिसांची 13 पथकं त्याचा शोध घेण्यासाठी तैनात करण्यात आली होती. श्वान पथक ड्रोनच्या माध्यमातून त्याचा शोध सुरू होता. गावात आणि आजूबाजूच्या परिसरात त्याचा शोध सुरू होता. पोलिसांनी दिवसभर शोधाशोध करून देखील तो सापडला नव्हता. मात्र मध्यरात्री 1:30च्या सुमारास तो पोलिसांना सापडला. पण त्याआधी पोलिसांकडून दत्ता गाडे समजून दुसऱ्याच गाडेला उचललं होतं. त्याचं कारण होतं दत्ता गाडे आणि त्याचा भाऊ हे दोघं सारखेच दिसतात. तो पकडलेला आरोपी नाही असं सांगितल्यानंतर पोलिसांचा डोळ्यावर आणि कानांवर विश्वासच बसला नाही. पहिल्यांदा ताब्यात घेतलेला आरोपी हा दत्ता गाडे नसून त्याच्यासारखा हुबेहूब दिसणारा त्याचाच भाऊ असल्याचं 15 ते 20 मिनिटांनी स्पष्ट झालं होतं. माझा भाऊ माझ्यासारखा दिसतो, तुम्ही दत्ता गाडेला शोधताय ना, असा प्रश्न दत्ता गाडेच्या भावाने केला. त्यानंतर पोलिसांनी चौकशी करून दत्ता गाडेच्या भावाला सोडून दिलं. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांकडून 1 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं.
आता ज्यांनी शेवटच्या क्षणाला आरोपी कुठे याबाबतची माहिती दिली त्या व्यक्तीला 1 लाखाचं बक्षीस दिलं जाईल. तसंच गुनाट गावासाठी काय करता येईल याबाबत सुद्धा आम्ही विचार करू. आम्ही गावात जाऊन गावकऱ्यांचा सत्कार करणार आहोत, असा खुलासा पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलाय. आरोपी दत्तात्रय गाडे हा सराईत गुन्हेगार असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. संध्याकाळी 4 वाजता 100 पोलिसांचं तपासणी पथक तयार करण्यात आलं आणि गावात त्याचा शोध घेतला जात होता. एवढंच नाही तर उसाच्या शेतात रेस्क्यू करण्यासाठी पोलिसांची मदत गुनाट गावच्या ग्रामस्थांनी सुद्धा केली. दत्तात्रय गाडे हा रात्री 12 वाजता उसाच्या शेतातून बाहेर आला आणि पाण्याची बॉटल घेऊन परत उसात गेला. तो उसाच्या शेतात बाजूला असलेल्या कॅनॉलमध्ये झोपला. रात्री 1:30 वाजता पोलिसांनी त्याला अखेर ताब्यात घेतलं. ही घटना उघडकीस आल्यानंतर पुण्यासह संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. पुणे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय. त्यामुळे पुणे पोलिसांवरचा दबाव वाढला होता. दत्ता गाडेला पकडल्यानंतर त्याने एक धक्कादायक दावा केलाय. त्यामुळे या संपूर्ण घटनेत एक नवा ट्विस्ट आला. अटक केल्यानंतर दत्ता गाडे याला लष्कर पोलीस ठाण्याच्या कोठडीत ठेवण्यात आलं. पोलीस कोठडीतच दत्ता गाडे याने टाहो फोडल्याची माहिती समोर आली. माझं चुकलंय, मी पापी आहे असं म्हणत दत्ता गाडे रडत असल्याचं समोर आलं. मी तरुणीवर अत्याचार केलेला नाहीये, आमचे संबंध सहमतीने झाले असा दावा देखील दत्ता गाडेने केला. आणि धक्कादायक बाब म्हणजे आरोपीने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलंय. आरोपीच्या मानेवर व्रण आढळून आलेत. त्याच्या मेडिकल चाचणीमध्ये सुद्धा हे स्पष्ट झालंय. या प्रकरणाचा खटला आता फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. पण दत्ता गाडेच्या दाव्यानंतर पीडित तरुणी आणि आरोपी हे पूर्वीपासून एकमेकांना ओळखत होते का, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. जर दत्ता गाडे खरं बोलत असेल तर पीडित तरुणी आरोपीवर असे खोटे आरोप का करतीये, हा देखील प्रश्न समोर येतोय. नक्की या घटनेत काय घडलंय हे पोलीस तपासात समोर येईलच, पण ही घटना वरवर जितकी साधी दिसते तितकी नाही हे मात्र नक्की. तुर्तास या भागात मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi9. धन्यवाद.